मातीचा गणपती कसा बनवावा? बघा मित्रांनो, पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवणे हे पर्यावरणाला आणि एकंदरीत सर्व समाजाला अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. यासाठी लागते ती म्हणजे बॉम्बे माती किंवा कुठलीही तुम्ही एक साधारण मातीसुद्धा घेऊ शकता. उद्देश एवढाच आहे की आजकाल जे काही पर्यावरणाची हानी होत आहे ती हानी टाळण्यासाठी अशा विविध कार्यशाळा प्रत्येक शाळा असेल संस्थेमध्ये होणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक मुलांचे हात हे मातीमध्ये जातील. अगोदर काय केलं जायचं, पोळा किंवा गणपती आला तर स्वतः घरातले व्यक्ती हे आपल्या हाताने त्या मातीपासून बैल बनवायचे, त्या मातीपासून गणेश मूर्त्या बनवायचे आणि त्याची विधिवत पूजासुद्धा करायचे आणि विसर्जनसुद्धा करायचे. त्याच पद्धतीने या ठिकाणीसुद्धा आम्ही एक छोटीशी मूर्ती तयार करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी थोडासा सराव लागतो, थोडीशी त्यामध्ये आपली आवड लागते आणि छंदही लागतो. खरं तर जी आम्ही मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला यापेक्षा कितीतरी पटीने अधिक सुंदर मुलांनीही मूर्त्या बनवल्या होत्या. आणि हे केवळ आणि केवळ केव्हा होईल, ज्यावेळेस अशा प्रकारच्या कार्यशाळा, अशा प्रकारचे वर्कशॉप आपण आपल्या शाळेमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या मुलांमध्ये आपण जर अशा पद्धतीने जुन्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने जर आपण गणेश मूर्ती असेल, बैलपोळ्यामधले बैल तयार करण्याची कार्यशाळा असेल, अशा पद्धतीच्या जर आपण वेगवेगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांसमोर, विद्यार्थ्यांसोबत जर करत गेलो तर नक्कीच त्याचा फायदा होईल आणि या मातीमधले आपण या मातीशी आपला संपर्क येईल, या मातीचा सुगंध आपल्या हाताला लागेल आणि सुंदर अशी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करता येईल.